आजच्या वेगवान व्यावसायिक जगात एका यशस्वी मॅनेजरमध्ये अनेक गुण असणं आवश्यक आहे. या गुणांमुळे ते आपल्या टीमला प्रभावीपणे मार्गदर्शन करू शकतात आणि कंपनीच्या उद्दिष्टांना पूर्ण करण्यात मदत करू शकतात. तर आता आपण पाहूयात काही महत्त्वाचे गुण दिले आहेत जे एका चांगल्या मॅनेजरमध्ये असावेत. नेतृत्व कौशल्य. एक चांगला मॅनेजर आपल्या टीमला प्रेरणा देतो आणि त्यांना योग्य दिशा देतो. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन असणं आवश्यक आहे, ज्यामुळे ते टीम सदस्यांना प्रोत्साहित करू शकतील. संवाद कौशल्य. स्पष्ट आणि प्रभावी संवाद एका चांगल्या मॅनेजरसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यांना आपल्या टीम सदस्यांशी, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आणि इतर सहकाऱ्यांशी संवाद साधण्याची क्षमता असावी लागते. निर्णय क्षमता. एका मॅनेजरला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता असावी लागते. त्यांच्या निर्णयांचा टीम आणि कंपनीच्या कामगिरीवर परिणाम होतो, त्यामुळे त्यांनी विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. समस्या सोडवणारे कौशल्य. कामाच्या ठिकाणी समस्या उद्भवणे सामान्य आहे. एका चांगल्या मॅनेजरमध्ये त्या समस्यांचे विश्लेषण करण्याची आणि त्यावर प्रभावी उपाय शोधण्याची क्षमता असावी लागते. संघटन कौशल्य. एका मॅनेजरला आपल्या कामाचे आणि टीमच्या कामाचे योग्य नियोजन करण्याची क्षमता असावी लागते. वेळेचं व्यवस्थापन आणि कामांची प्राथमिकता ठरवणे हे महत्त्वाचे आहे. मानसिक बुद्धिमत्ता. मॅनेजरने आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे आणि इतरांच्या भावना समजून घेणे आवश्यक आहे. यामुळे ते टीम सदस्यांशी चांगले संबंध राखू शकतात. लवचिकता. आजच्या जगात बदलत्या परिस्थितीला जुळवून घेणे महत्त्वाचे आहे. मॅनेजरमध्ये नवीन गोष्टी शिकण्याची आणि आपल्या कार्यशैलीत बदल करण्याची क्षमता असावी लागते. समस्या सोडवणे. एका चांगल्या मॅनेजरमध्ये समस्यांचे विश्लेषण करण्याची आणि त्यावर प्रभावी उपाय शोधण्याची क्षमता असावी लागते. त्यांनी टीम सदस्यांना समस्या सोडवण्यासाठी मार्गदर्शन करावे. धोरणात्मक विचार. मॅनेजरने केवळ तात्कालीन समस्यांवर लक्ष केंद्रित न करता दूरदृष्टीने विचार करणे आवश्यक आहे. कंपनीच्या दीर्घकालीन उद्दिष्टांना लक्षात घेऊन त्यांनी योजना तयार कराव्यात. या गुणांव्यतिरिक्त एका यशस्वी मॅनेजरमध्ये समर्पण, हार्डवर्क आणि टीमवर्कची भावना असणे आवश्यक आहे. हे गुण त्यांना आपल्या टीमला एकत्र ठेवण्यास आणि त्यांच्याकडून सर्वोत्तम काम करून घेण्यास मदत करतात. याशिवाय एका चांगल्या मॅनेजरमध्ये अनेक गुण असणे आवश्यक आहे. हे गुण त्यांना आपल्या टीमला प्रभावीपणे मार्गदर्शन करण्यास आणि कंपनीच्या उद्दिष्टांना पूर्ण करण्यात मदत करतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडइटला सबस्क्राईब करा.